मद्रे हत्तुर रस्ता फुटल्यामुळे धोका निर्माण झाला आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे धोका होऊ शकतो किंवा अपघात होऊ शकतो, म्हणून मद्रे आणि हत्तूर गावच्या त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यावेळी डॉक्टर शिवकुमार डोळे, अमीन पटेल, सोमनिंग मनगोळी, प्रवीण वाघमारे, शंकर होनमाने, अमीन नदाफ, लक्ष्मण शेंडगे, राजू नदाफ, गेनप्पा मोटे, धर्मा वनमाने, बनसिद्ध पुजारी, मुन्ना नदाफ, शिवानंद गावडे, प्रमोद वनमाने आदी मद्रे व हत्तूरचे ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार साहेब, मी अमीन पटेल मद्रे, सेवानिवृत्त शिक्षक. हा जो रस्ता आहे तो मद्रे ते हत्तूर रस्ता आहे. हा आमच्या दळणवळणाचा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता सोलापूर विजापूर हायवेला जोडणारा मुख्य रस्ता आहे. इथून टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठ्या गाड्या किंवा एन टी पी सीच्या ज्या मालवाहतुकीच्या गाड्या आहेत, एवढी मोठी सगळी वाहतूक या रस्त्यातून होत असते. गेल्या बावीस सप्टेंबरपासून जोरदार पावसाला, वादळी पावसाला सुरुवात असताना हा ओढा सतरंदार भरून वाहत असतो. त्यावेळेला पुलावरून पाणी या रोडवरून वाहून गेलेला आहे आणि हा जो भाग दिसतो तुम्हाला संपूर्ण, हा सगळा भाग रोड म्हणजे कातरून पडलेला आहे, म्हणजे सगळं वाहून गेलेलं आहे याच्यातली माती. आणि आमची एकच मागणी आहे की इथं सध्या रहदारी बंद असण्याच्या मार्गावर हा रस्ता आहे. रहदारी सुरळीतपणे चालू राहावी आणि गावकऱ्यांची सगळी सोय व्हावी या दृष्टिकोनातून हा रस्ता संबंधित या विभागाने
सध्या पूरग्रस्त लोकांना जाण्या येण्यासाठी मुख्य रस्ता मुख्य रस्ता आहे.
आणि ताबडतोब हा रस्ता दुरुस्तीचं काम व्हायला पाहिजे.
फक्त हत्तूर गावाला मेन रस्ता आहे सोलापूरला जाण्यासाठी आणि हॉस्पिटलसाठी, कुठल्याही वैयक्तिक घरगुतीसाठी वगैरे
आता या नदीकाठी, सीना नदीकाठी पूरग्रस्त असलेले जे लोक आहेत,
खरेदी करण्यासाठी वगैरे
पूरग्रस्त भागासाठी जे लोक आहेत, आता सिंदखेड म्हणा, संजवाड म्हणा, राजूर म्हणा, या लोकांना सुद्धा इकडून जाण्याचा हा एकच पर्यायी मार्ग आहे. म्हणजे एकंदर परवा अशी परिस्थिती झाली गेल्या गुरुवारी आणि शुक्रवारी हत्तूर गावाला, म्हणजे हत्तूर गावाला वेढा पाण्याचा आणि सिंदखेड गावाला पाणा वेढाचा होता.
सोलापूरला जातात.
हे पण मार्ग बंद पडलं होतं, कारण का इथून मोठी वाहनं किंवा पाण्यातनं जाऊ शकत नव्हती. त्यामुळं हत-, सिंदखेडच्या आणि हत्तूरच्या लोकांची जे पूरग्रस्त होते, ज्याला दोन तीन दिवस खायला प्यायला नव्हता, ते अन्नधान्य सुद्धा पुरवठा करायला कुठलाही मार्ग मोकळा नव्हता. हा एकच तेवढा सुकर मार्ग आहे, हाही बंद पडला होता. आणि म्हणून आमची एकच मागणी आहे की तात्काळ याची दखल घेण्यात यावी संबंधित विभागाने आणि हा रस्ता दुरुस्त करून देण्यात यावा.
या महापूरमुळे हत्तूर पूर्ण ग्रामस्थ आणि गाव पूर्ण ग्रासलेला आहे.
चहूबाजूने पाणी आहे. सध्या हे सध्या हत्तूर आणि मद्रे एकच रोड सोलापूरला दवाखान्यासाठी म्हणा, दळणवळणासाठी म्हणा, कुठल्याही बाबतीत हे एकच रोड शिल्लक होतं, ते पण रोड पूर्ण ढासळलेलं आहे आणि आता फोर व्हीलर जाणं मुश्किल आहे या रोडला. याकडे प्रशासन काही लक्ष देत नाही आणि सध्या या रोडवर डिपेंड एवढंच आहे की पुढचं काय असेल ते मॅनेजमेंट त्यांनी प व्यवस्थित लवकरात लवकर पूर्ण करायला पाहिजे. आणि हत्तूर गावात ज्या ते दररोज दैनंदिन साठी जीवनासाठी काय लागते पाणी, महानगरपालिका ह्याच रोडनं येते. ह्या रोड बंद झाला तर गावात पाणी पिणे पण अवघड आहे आणि आंघोळ करण्याचं पण अवघड आहे सध्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.